Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
यामाहावरून साद घालत म्हैस पळवणारी एक तरुणी सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. गुलाल, घुंगराचा चाळ, शिंगांवर रंगरंगोटी करून त्यावर मोरपीस लावून सजवलेल्या म्हशी आणि त्या म्हशींच्या मालकांचा उत्साह, अशा वातावरणात कोल्हापुरात अनोखी परंपरा साजरी केली जाते. दिवाळी पाडव्याला होणाऱ्या या स्पर्धेसाठी सहा महिन्यांपासून तयारी केली जाते. म्हशींचं प्रशिक्षण, आरोग्य, योग्य खुराक, सराव आणि मालकाची आज्ञा पाळण्याची शिस्तही म्हशींना लावली जाते. Kolhapur जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी या स्पर्धा भरवल्या जातात. यंदा या स्पर्धेत सहभागी झालेली कोल्हापूरची तरुणी समृद्धी इंगवले हिने सर्वांचं लक्ष वेधलंय.
हा माझा नाद आहे आणि नादापुढं सगळं बाद आहे. पण जसं त्यांच्यावरती प्रेम केले, त्यांनी जसं आपल्यावरती प्रेम केले, हेच दाखवण्यासाठी हा तर सण साजरा करतात मेन म्हणजे.
कोल्हापूरच्या कसबा बावडा परिसरामध्ये आज दिवाळी पाडव्यानिमित्त म्हैस पळवण्याच्या स्पर्धा होत्या. सजावट देखील म्हैस धारकांनी केल्या होत्या. यामध्ये एक वैशिष्ट्य म्हणजे एक यामावरती परिधान, यामावरनं सवार होऊन समृद्धी आहे ही कसबा बावड्यातील आहे. समृद्धी, नेमकं तुम्हाला या वेळेला यामावरनं म्हशी पळवण्याच्या स्पर्धेत काय यावं वाटलं?
का म्हणजे असं हा माझा नाद आहे. मी असंच कोण कुठं पण शर्ती असतात मी असते तिथं.
साधारण तुमच्या घरामध्ये किती शेतकरी म्हणजे किती जनावर आहेत वगैरे असं?
अठरा.
अठरा जनावर आहेत. तू त्यांची पालन पोषण करताय, काय संदेश देईल या म्हशी पळवण्याच्या स्पर्धेमध्ये आज तू आलेस?
हो. आपलं जनावर त्या जनावरांवरती असणारं प्रेम आणि त्यांचं आपल्यावरती असणारं प्रेम म्हणजे हा सण. ही आवड आणि मेन म्हणजे मुलींनी कुठंच कमी पडलं नाही पाहिजे, ही मेन गोष्ट आहे ना. तसं आता सगळी पोरं पळवतात, तसं आपण पण पळवायला पाहिजे, आपण का कमी पडायचं? आणि ही हा नाद जपला पाहिजे मेन म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांनी.
आपण पाहिलं तर समृद्धी ही समृद्धी इंगवले यामावरनं या म्हशी पळवण्याच्या स्पर्धेमध्ये कसबा बावड्यामध्ये या ठिकाणी आलेले होते. या ठिकाणी मात्र आमदार सतेज पाटील देखील दाखल झाले होते. त्यांनी देखील यामा गाडीवरनं म्हैस पळवण्याचा आनंद देखील घेतला आणि दिवाळी पाडव्याच्याच त्यांनी देखील शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मात्र सरकार आणि ज्या बाकीच्या ॲक्टिव्हिटी चालल्यात राजकारणाबद्दल यावरती देखील सतेज पाटील यांनी भाष्य करून सरकारला कुठेतरी घेरण्याचा प्रयत्न देखील करण्याचा आपल्याला पाहायला मिळाला.
दीपक सूर्यवंशीसोबत Mumbai Tak ब्युरो रिपोर्ट, Kolhapur.